मधमाशा एक सर्वात महत्त्वाचं, एक फायदेशीर आणि आपला म्हणजे त्याच्यासाठी का खूप मोठं कष्ट घ्यावं लागत नाही किंवा खर्च करावा लागत नाही असं म्हणता येईल. तर मधमाशा असणं हे आपल्या बागेमध्ये राहणं हे खूप गरजेचं आहे आणि ह्या मधमाशामुळेच तुम्हाला परागीभवनाला फायदा होतो. त्यामुळं मधमाशाद्वारे परागीभवन करणं आणि हेच महत्त्वाचं त्यामध्ये आपल्याला उल्लेख करता येईल. आणि मधमाशा काय करतात तर मध मध गोळा आणि परागण गोळा करण्यासाठी एका फुलावर दुसऱ्या फुलावरती त्यासारख्या भ्रमण करत असतात, फिरत असतात. आणि ह्या फिरण्याच्या त्यांच्या प्रक्रियेमध्ये त्यांच्या पायाला वेगवेगळ्या प्रकारचे नर नर नरफुलाची जी परा पावडर चिकटते, पराग चिकन चिकटतात पराग, ते मादी फुलावर पडल्यानंतर वाहून नेले जातात, इकडे पडतात तिकडे पडतात. ते जेव्हा जातात तेव्हा ते परागकण त्या मादी मादी फुलावर ते पडतात आणि पर्यायानं त्या ह्याचं हायब्रिडायझेशन होऊन परागीभवन होऊन ते त्याचं बी तयार होतं आणि शेवटी बीज धारणा होण्यास चांगली मदत होते. त्यामुळे या मधमाशीला कसं आपण फायदे करता येईल, मधमाशाचं नियोजन करता येईल, यासाठी आपल्याला याच्यामध्ये या परागीभवनाच्या याच्यामध्ये खूप गरजेची गोष्ट आहे मधमाशा. धन्यवाद.